नमस्कार. आज बनवायचे आहेत गूळ शेंगदाणे. गूळ शेंगदाणे अगदी झटपट होणारा पदार्थ आहे. आज आषाढी एकादशी आहे. आज जर बनवून ठेवले तर नंतर ते सात आठ दिवस हे छान राहू शकतात. त्यासाठी खरपूस भाजून शेंगदाणे घेतलेत छान एक पाऊण वाटी आणि तेवढंच गूळ घेतला आहे. हे छान लागतात. अगदी चिक्की करायला जर वेळ नसेल तर हा पदार्थ पटकन बनतो. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं चांगलं तूप टाकायचं आहे, दोन अडीच चमचे, जास्त टाकलं तरीही चालतं. त्यानंतर त्यामध्ये तूप गरम झाल्यावर गूळ टाकून घेतला. कधीतरी चिक्कीचा पाक होईपर्यंत वेळ नसतो किंवा घाई असते, अशा वेळेस हा पौष्टिक आणि पटकन होणारा पदार्थ आहे. गूळ टाकून तो थोडासा विरघळू द्यायचा आहे. तो पातळ झाला, मी बारीक करून घेतला होता बऱ्यापैकी, त्याचा पाक झालेला दिसतोय आता छान. गॅस मिडियमच ठेवायचा आहे, जास्त मोठ्या गॅसवर कदाचित गूळ थोडासा करपू शकतो किंवा त्याला एक जास्त भाजण्याचा गूळ हे होण्याचा वास लागू शकतो करपट असा, त्यामुळे मीडियम गॅसवरच गूळ पातळ करून घेतला. थोडंसं हलवून घ्यायचं आणि गूळ असा बाजूने सुटायला लागला की त्यामध्ये हे खरपूस भाजलेले शेंगदाणे टाकायचेत. प्रत्येक शेंगदाण्याला गूळ लागेल यासाठी छान हलवून घ्यायचं आहे. लहानच गॅस ठेवायचा आहे जेणेकरून गुळाचा पाक जास्त घट्ट होणार नाही आणि चिक्कीचा जो हा प्रकार आहे तो कडक होणार नाही. नाहीतर कधीतरी मग डब्यात भरून ठेवल्यावर त्याचे गोळे बनतात आणि ते काढायला जरा जड जातात. सगळ्या शेंगदाण्यांना गूळ लागला तो आपल्याला दिसतो. खालून छान हलवून घ्यायचं आहे मस्त. वा, मस्तच. शेंगदाणे खरपूस भाजल्यामुळे खूप छान चव लागते.
अंदाजाने गॅस बंद करायचा आहे. थोडा लवकरही बंद केला तर खूप काही फरक पडत नाही, पण जास्त नाही होऊ द्यायचा, जेणेकरून पाक तो घट्ट होईल आणि हे गूळ शेंगदाणे चावायला जरा कठीण जातील. खूप काही वेगळी परीक्षा नाही आहे त्याच्यासाठी, अगदी आपल्याला कळतं लगेच गॅस बंद करून टाकायचा. असे हे गूळ शेंगदाणे तयार. हा एक मुलांचा मधला खाऊ पण होऊ शकतो किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा थोडंसं गोड आपण शेंगदाणे गूळ देऊ शकतो. शेंगदाण्याचा लाडू खाऊ नये कधीतरी मुलांना कंटाळा येतो किंवा आपल्यालाही उपवास असेल तर असे गूळ शेंगदाणे बनवून ठेवले तर एक गोडाचा पदार्थ तयार होतो. खूप छान झालेत हे गूळ शेंगदाणे. असे डब्यात भरून ठेवले की मुलांना येता जाता खायला कामी येतात. हा पदार्थ तेव्हा तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दुसरा एक सोपा पदार्थ असा आहे आज, पेंड खजूर पण खूप बल्य वाढवणारी असते, म्हणजे बळ, आणि हिमोग्लोबिन कमी असेल तरी पण ती जर खाल्ली तर आपलं हिमोग्लोबिन चांगलं राहू शकतं. धुवून पेंड खजूर खायचा बरेच वेळेस कंटाळा येतो आपल्याला पण मुलांना पण, त्यासाठी ही पेंड खजूर मी धुवून घेतली आहे, त्यातलं बी काढून टाकलं आहे. कढईमध्ये साधारण दोन तीन याला तुम्ही तूप कितीही टाकू शकतात. जास्त सकस करायची असेल किंवा खूप बारीक प्रकृती आहे, वाढवायची आहे, थोडं वजन वाढवायचं आहे तर आपण तूप जास्त पण टाकू शकतो. तूप गरम झालं की ही धुवून बिया काढून ठेवलेली जी खजूर आहे ही खजूर कढईमध्ये टाकायची आणि लहान गॅसवर छान त्याला परतायचं आहे मस्त.
ती मऊ पण होते. आमच्या घरात तर दोन आजी आहेत, त्यामुळे अशी परतलेली जी खजूर आहे त्यांना खूप आवडते ती, आणि मऊ झाल्यामुळे त्यांना खाण्यासाठी त्रास पण होत नाही. ही पण आपण एक चार पाच दिवस आरामात खाऊ शकतो, राहू तर किती दिवस शकते ती. तेव्हा अशी तुपात फ्राय केलेली पेंड खजूर असाच झटपट होणारा पदार्थ आहे. हे असं मऊ झालेलं याच्यात आपण वड्या पण करू शकतो, बर्फी, त्यावरून ड्रायफ्रूट्स बारीक लावू शकतो. पण हा झटपट करायचा आहे म्हणून फक्त तुपामध्ये मी फ्राय केली आहे. असे डायनिंग टेबलवर जर डबे भरून ठेवले छोट्या छोट्या पदार्थांचे, ते तर आता मुलंही खातात आणि आरोग्यासाठीही ते चांगले असतात. आपल्यालाही सारखे उपवास असतात, आता चातुर्मासामध्ये सतत उपवास असतात, त्यामुळे आपल्यालासुद्धा वाटी चमच्यामध्ये घेऊन खायला हा एक चांगला पदार्थ आहे. हे दोन पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. दोन्ही पदार्थांना वेळ खूप कमी लागतो, त्यामुळे खूप वेळेचे पदार्थ करायला कधीकधी वेळ नसतो, त्यावेळेस हे पदार्थ अगदी कमी वेळेमध्ये होणारे आहेत. काळी पेंड खजूर असेल तरी पण चालते, ती पण छान लागते.